श्री स्वामी समर्थ. मी Surekha, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वामीमय स्वागत. रक्षा बंधन हा सण आपल्या भारतामध्ये प्रमुख सण म्हणून मानला जातो. तर हा सण म्हणजे भाऊ आणि बहिणीच्या प्रेमाचे प्रतीक म्हणून मानला जातो. तर आपण रक्षा बंधन का साजरे करतो, यामागे अनेक पौराणिक कथा आहेत. त्यापैकीच एक अशी कथा आहे की पूर्वी देव आणि दानवांच्या युद्धामध्ये दानवाच्या शक्तीपुढे देवांचे काही चालत नव्हते. दानवाचा राजा वृत्रासूर याने त्यावेळी देवांचा राजा इंद्राला युद्ध करण्याचे आव्हान दिले. इंद्राने आपले वज्र उचलले आणि युद्धाला निघाला. त्यावेळी इंद्रदेवाला विजय मिळावा म्हणून त्याची पत्नी शुची अर्थात इंद्रायणी विष्णूकडे मिळालेला विष्णूकडून जो मिळालेला एक छोटासा धागा होता, दोरा होता, ज्याला राखी म्हणतात, तो इंद्राच्या हातावर तिने तो बांधला. या राखीच्या प्रभावाने इंद्राला आत्मविश्वास मिळाला आणि तो ते युद्ध जिंकला. या प्रसंगाची आठवण म्हणून मनगटावर राखी बांधण्याची प्रथा ही सुरू झाली. म्हणजेच या राखीच्या प्रभावाने इंद्राला आत्मविश्वास मिळाला आणि तो वि युद्धात विजय मिळवला त्याने. मग अशी ही तिची श्रद्धा होती. त्याप्रमाणे इंद्रदेवाचा विजय झाला आणि त्याचे गेलेले वैभव परत मिळाले. या प्रसंगाची आठवण म्हणून मनगटावर राखी बांधण्याची पद्धत पडली असे देखील सांगितले जाते. तसेच अजून देखील एक कथा प्रचलित आहे की बळी नावाचा राजा अश्वमेध यज्ञ करत होता. त्या क्षणी तेथे भगवान विष्णू वामन अवतार घेऊन आले. बळीराजा हा त्याच्या दानशूरपणासाठी फारच प्रसिद्ध होता. तेच पाहण्यासाठी भगवान विष्णूने वामन अवतार घेऊन त्याच्यासमोर तो उभा राहिला. त्यांनी बळीराजाला तीन पाऊल जमीन दान करायला सांगितली. बळीराजा लगेच तयार झाला. त्याने वामन अवतार रूपी विष्णूंना जमिनीवर तीन पावलं ठेवण्यास सांगितली. विष्णूंनी पावलं मोजण्यास सांगितली. त्यावेळी विष्णूच्या एका पावलात पृथ्वी सामावली, दुसऱ्या पावलात स्वर्गलोक आणि तिसरे पाऊल त्यांनी बळीराजाच्या डोक्यावर ठेवून त्याला थेट पाताळातच ढकलले. बळीराजाने तो महिमा पाहून पाताळात राहण्याचा निर्णय मान्य केला. मात्र त्याने विष्णूकडे एक वचन मागितले. राजा बळी म्हणाला की मला असा आशीर्वाद द्या की इथून कोणत्याही क्षणी तुमच्याकडे पाहू शकेन. अगदी झोपेत जागा असताना अगदी कोणत्याही क्षणी मला तुमचे दर्शन व्हावे. हा आशीर्वाद देवानेही मान्य केला आणि बळीराजासोबत पाळताना पाताळात राहणे पसंत केले.
देवी लक्ष्मी यांना भगवान विष्णूचे दर्शन दुर्लभ झाले. त्यांना चिंता वाटू लागली. त्यावेळी भ्रमंती करत असलेल्या नारद मुनींना त्यांनी पाहिले. त्यांच्याकडे विष्णू यांची चौकशी केली. त्यावेळी नारद मुनींनी घडलेला हा सगळा प्रकार तो लक्ष्मींना सांगितला. विष्णूंना वैकुंठात परत बोलवण्यासाठी काय करावे याचा उपाय विचारला. त्यावेळी नारद मुनींनी बळीराजाला भाऊ मानून त्याच्याकडून विष्णू भगवानची मागणी करा असे सांगितले. ठरल्याप्रमाणे माता लक्ष्मी तातडीने पाताळात गेल्या. विष्णूंना पाहून त्या रडू लागल्या. बळीराजाने माता लक्ष्मीकडे त्यांना का रडता असे विचारले. त्यावेळी त्या म्हणाल्या की माझा कोणीही भाऊ नाही. तातडीने बळीराजाने त्यांना धर्मबहीण म्हणून मान्य केले. त्यांनी बळीराजाला भाऊ मानून त्यांच्याकडे भगवान विष्णू यांना परत वैकुंठात पाठवण्याची मागणी केली. त्या दिवसापासून बहीण भावाचे नाते जपणारा असा हा सण राखी पौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. या सणाचे अनेक ऐतिहासिक दाखले देखील आहेत की श्रीकृष्णाच्या हाताच्या बोटाला जखम होऊन त्यातून रक्त वाहत होते. त्यावेळी पांडवाची पत्नी द्रौपदीने आपल्या साडीची किनार फाडून श्रीकृष्णाच्या बोटाला बांधली आणि त्यांचा तो रक्तस्राव थांबला. तेव्हापासून श्रीकृष्णाने द्रौपदीचे रक्षण करण्याचा संकल्प केला आणि आजीवन त्याने द्रौपदीचा भाऊ म्हणून तिचे रक्षण केले. दुसरे विदा दुसरे उदाहरण सांगायचे झाले तर चित्तोडगडची राणी कर्मावती हिने बहादूरशहापासून आपली रक्षा करण्यासाठी मुघल बादशहा हुमायूनला राखी बांधली होती. राखी बांधल्यानंतर राजा हुमायूनने राणी कर्मावतीच्या रक्षणासाठी आपल्या प्राणाची बाजी लावली असे देखील सांगण्यात येते. राखी हातावर बांधण्यामागचे देखील शास्त्र सांगण्यात येते की आपल्याकडे भारतीय परंपरेत अनेक शास्त्रे सांगितले आहेत. सणवार साजरे करण्यामागे अनेक भावनांप्रमाणे शास्त्रे देखील आहेत. त्याप्रमाणे एक शास्त्र आहे की रक्षाबंधनाच्या दिवशी यमलहरीचे प्रमाण अधिक असते असे सांगण्यात येते. यमलहरी ह्या पुरुषांच्या देहामध्ये जास्त प्रमाणात गतिमान होतात असा समज आहे. त्यामुळे या यमलहरी देहात चालू झाल्या की सूर्यनाडी जागृत होऊन त्यांना किंवा त्यांच्या जीवाला त्रास होतो. पण त्याचवेळी राखीचा धागा बांधून या यमलहरींना बंधन घालण्याचे काम बहिणी करतात असे देखील मानले जाते. त्यामुळे एका अर्थी बहीण आपल्या भावाच्या जीवाचे रक्षण करत असते असे एक शास्त्र सांगते. राखीचे बंधन घालून या सूर्यनाडीला शांत करण्याचे काम बहिणी करतात असे शास्त्रात सांगितलेले आहे. तर रक्षाबंधनची ही कथा तुम्हाला नक्कीच आवडलेली असेल. जर कथा आवडली असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि हो, शेअर देखील करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.